मित्रांनो, आता आलेलो आहे आपण त्यांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. ही व्हरायटी आहे Ssn. तर ही व्हरायटी सुद्धा आपण स्टार्टिंगपासूनच याचं नियोजन चालू आहे. तुम्ही लांबी बघू शकता, पॉईंट बघू शकता आणि साईज बघू शकता. साधारण ही व्हरायटी आपली आता तुम्ही मला सांगा किती दिवसाची व्हरायटी झालेली आहे आपली?
ही 80 दिवसाची झाली.
ओके, 70 ते 80 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे आणि साईज बघू शकता, पॉईंट बघू शकता आणि साधारण 10 ते 15 दिवसात याला पण पाणी उतरायला सुरुवात होईल. तर बघून घेऊ शकता, असं नियोजन असतं आपलं. आणि माल पण बघू शकता भरपूर आहे. हा साधारण 60-70 ग्रामपर्यंत माल आहे. हा साधारण कमी करायला पाहिजे होता, पण मग कसं एक बर्निंगचं किंवा उघडा आहे साधारण याला शेंडा कमी असल्यामुळे किंवा बर्निंगचा पिरियड आहे हा सध्या बर्निंग असल्यामुळे आपण तो नंतर तो पाणी उतरल्यावरती कमी होणारच आहे साधारण. तर कसं वाटलं नियोजन एकंदरीत मला तुम्ही सांगा एक.
एकदम सुंदर नियोजन साहेबांचं.
आणि काय वाटतं का शेतकऱ्यांना काय सांगशाल का नक्कीच घेतलं पाहिजे नियोजन?
हा, नक्कीच घेतलं पाहिजे साहेबांचं नियोजन, कारण की इकडून मागं मला अशी लांबी, अशी बंच म्हणजे बघायलाच मिळत नव्हती.
ओके.
या वर्षी भरपूर बदल आहे मालात, लांबीत,
आणि साधारण बंच पण भरपूर मोठे झालेले, पाकळ्यांमध्ये किंवा बंचमध्ये भरपूर ग्रोथ झालेली.
बंच हा, बंचच्या क्वालिटीत, पाकळ्यां हा.
ओके, तर कसं वाटलं नियोजन नक्की सांगा आणि काही अडचणी असल्यास आपल्यावरती संपर्क नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क करा. तर धन्यवाद मित्रांनो.
ठीक आहे.